भाजपच्या सर्वाधिक जागा तरी एकनाथ शिंदेच होतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. बिहार पॅटर्नची चर्चा काय? महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीत भाजपने घवघवीत यश मिळवलं आहे. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत आता उत्सुकता वाढली आहे. प्रत्येक पक्षाला वाटतंय की आपलाच मुख्यमंत्री होणार, पण भाजप हायकमांड काय निर्णय घेणार, इथेही बिहार पॅटर्न वापरणार का, अशी चर्चा रंगली आहे. काय आहे बिहार पॅटर्न, तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीने महाराष्ट्रात निवडणुका लढवल्या आणि प्रचंड मोठा विजय मिळवला. आता या विजयानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडला आहे की काय एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं जाणार की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पुन्हा होणार? एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता कमी असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. शिंदे यांच्या चेहऱ्यावर विजयाचा आनंद आहे, पण कपाळावर काही चिंताही आहे. महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजय झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले की आघाडीचे कोणतेही निश्चित सूत्र नाही. सर्वाधिक जागा असलेल्या पक्षाचाच मुख्यमंत्री होईल असं काही नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे vidhansabha निवडणुकीतील कल महायुतीच्या बाजूने असल्याचे शिंदे म्हणाले आहेत. भाजप सर्वात मोठा पक्ष. महाराष्ट्रातील महायुतीच्या विजयात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा क्रमांक लागतो. त्यामुळे आता मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न सर्वांना पडला. मुख्यमंत्री पदाबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही, पण यावेळी मुख्यमंत्री निश्चितपणे भाजपचाच होणार असल्याचे भाजप कार्यकर्त्यांचा दावा करत आहेत. त्यावरून आता नितीश कुमार देखील चर्चेत आहेत. महाराष्ट्रातील ही परिस्थिती 2020च्या बिहार vidhansabha निवडणुकीसारखी आहे. तेव्हा भाजपला 74 जागा आणि JDUला 43 जागा मिळाल्या होत्या. मात्र भाजपने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री केलं होतं आणि आता महाराष्ट्रात भाजप काय निर्णय घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, तर भाजपला देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्री करायचे आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्रीपदी राहावेत अशी शिवसेनेची इच्छा आहे. भाजपने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करावे असे काही लोकांचे मत आहे. त्यामुळे युती मजबूत होईल. मात्र देवेंद्र फडणवीस हे जास्त अनुभवी असल्याचे काही लोकांचे देखील म्हणणे आहे. भाजपसाठी हा कठीण निर्णय असणार आहे, कारण युतीत फूट पडणार नाही याची काळजी देखील भाजपला घ्यावी लागणार आहे. तर खरंच बिहार पॅटर्न महाराष्ट्रातही राबवला जातोय का आणि भाजपच्या सर्वाधिक जागा असल्या तरी पण एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री येणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस या दोघांपैकी कोण पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ते जर काही निर्णय आला तो आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि शेअर नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.